हल्लाबोल यात्रेला यवतमाळपासून सुरुवात झाली आणि आज मोर्चाच्या स्वरूपात विधानभवनावरती hallabol yatra जी आहे ती जाणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो दीक्षाभूमीवरती सुप्रिया सुळेंसह अनेक मंडळी जे नेते मंडळी ते दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी सुप्रिया सुळेंनी दीडशे किलोमीटर चालत ते आलेले आहेत आणि आज आंदोलन जे आहे विधानभवनावरती मोर्चा जाणार आहे. मॅडम, काय सांगाल ज्या पद्धतीनं आंदोलन जे चाललं, दीड दीडशे किलोमीटर तुम्ही चा- चालला आहात आणि आज विधानभवनावरती मोर्चा आहेत, काय तुमची भूमिका आहे?
नाही, खरं तर सर्वसामान्य शेतकऱ्याला कष्ट करणाऱ्या महिलांवरचे होणारे अत्याचार ह्याच्या विरोधात हा हल्लाबोल या सरकारवर आहे. सर्वसामान्याची महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनीच वापरलेला शब्द सरसकट कर्जमाफी, तर सरसकट कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत rashtrawadi काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही.
मॅडम, हे सांगा, या ठिकाणी लोक आलेले आहे, हजारो लोक दुरून दुरून आले आहे आणि ज्या पद्धतीने मोर्चा सुरू होणार आहे, मोर्चा किती वाजता सुरू होईल, साहेब किती वाजता येणार आहे आणि अ, ज्या पद्धतीने सांगितलं जातं साहेब या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत का, व्हीलचेअरवरती सहभागी होणार आहेत का, कारण पायाचं त्यांचे ऑपरेशन झालेलं आहे.
नाही, साहेब अ, सहभागी होतील, साहेबांचं मार्गदर्शन आहे आणि अर्थातच आम्ही सगळे त्या अ, ह्याच्यात चालणार आहोत.
व्हीलचेअरवरती सहभागी होतील का, कारण त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालं असं सांगितलं जातं, बोटा बोटाचं ऑपरेशन झालं.
साहेबांच्या पायाचं ऑपरेशन नाही झालेलं, पोटाचं ऑपरेशन नाही झालं, त्यांना इन्फेक्शन झालं होतं त्याच्यासाठी.
ठीक, thank you. आपण पाहू शकतो की शरद पवार सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, त्यामुळे अ, दोन अ, अ, जवळपास अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि अ, अ, या ठिकाणी जवळपास अ, म्हणजे लाखोच्या संख्येनं लोक जे आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे हल्लाबोल मोर्चा जो आहे दीडशे किलोमीटर या ठिकाणी यात्रा झाल्यानंतर हल्लाबोल मोर्चा जो आहे हा विधानभवनावरती जाणार आहे. पुढे विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, News eighteen Lokmat, Nagpur.